नमस्कार, माझं नाव योगेश चौधरी. खोपा फाऊंडेशन पुणे या संस्थेमार्फत मी पुण्यामध्ये देशी झाडांची एक मोफत रोपवाटिका चालवतो. आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे बऱ्याचदा आपल्याला असं आढळून येतं की फिरत असताना आजूबाजूला वड असू द्या, पिंपळ असू द्या किंवा उंबर असू द्या, या फायकस कॅटेगरीमधल्या झाडांची उगवणूक हे पक्ष्यांच्या विष्ठेमधून झालेली असते आणि बऱ्याचदा ही झाडं दुर्लक्षित राहतात, कारण एकतर ती झाडं कुठल्या तरी एखाद्या रिमोट ठिकाणी उगवून आलेली असतात किंवा त्यांना पुन्हा एक्स्ट्रॅक्ट करणं हे थोडंसं अवघड जातं. तर त्यासाठी आज मला योगायोगाने दोन उमराची नैसर्गिकरित्या उगवून आलेली दोन झाडं सापडली आहेत. तर मी तुम्हाला एक छोटा डेमो दाखवणार आहे. यामधून आपण अशा पद्धतीची झाडं रेस्क्यू कशी करू शकतो, त्यानंतर बॅगमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी आपण काय काम करावं लागेल. तर अशा पद्धतीचं एक टूल तुम्हाला नर्सरीमध्ये मिळू शकतं. आजूबाजूच्या एखाद्या शॉपमध्ये जिथे तुम्हाला गार्डनिंगचे टूल्स मिळतात तिथे हे टूल तुम्ही घेऊ शकता. जे झाड तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे त्याच्या आजूबाजूची जागा व्यवस्थित साफ करून घ्या. तर इथे आजूबाजूला थोडे दगड पडलेले दिसत आहेत आणि झाडाच्या मुळीला जास्तीत जास्त तुम्हाला खालपर्यंत तिला कुठली इजा न होऊ देता ते तुम्हाला काढून घ्यायचे. तर हे पहा तुम्ही, हे उमराचं पूर्ण झाड मुळीसकट आपण बाहेर काढलेलं आहे. याला आता मोठ्या बॅगमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर हे वर्षभरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढलेलं तुम्हाला दिसेल. तर आज आपण टेकअवे ऑफ the day दोन उमराची झाडं व्यवस्थित वाचवलेली आहेत आणि यांना पूर्ण वाढवून आपण पुढच्या वर्षी लागवडीसाठी तयार करूयात. Stay tune. Thank you.